अहो नाद कशाला म्हणतात हो मंत्री महोदय? बाईचा नाद, तमाशाचा नाद, दारूचा नाद, कुणाला जुगार खेळायचा नाद. मित्र हो, निसर्गाच्या संकटानं शेतकरी उन्मळून पडलाय, कोलमडून पडलाय, पुरता उद्ध्वस्त झालेला आहे आपला बळीराजा. त्याला आता खऱ्या अर्थानं गरज आहे मदतीची, आधाराची, त्याला पुढं उभं करण्याची. कोण करणार हे? आपलं सरकार करतंय काय? शेतकऱ्यांची फक्त चेष्टा, टिंगल टवाळी, कुचेष्टा. तेवढ्यावर सुद्धा यांचं समाधान होत नाही. शेतकऱ्यांच्या मनावर झालेल्या खोल जखमावर फुंकर मारण्याची गरज असताना आता हे सरकार आणि सरकारमधले मंत्री चक्क मीठ चोळत आहेत. तसं पाहिलं तर या शेतकऱ्यांना या सरकारनं कधीच जमेला धरलेलं नाही. माणिकराव कोकाटे कृषी मंत्री होते, त्यांनी सतत शेतकऱ्यांचा अपमान केला, भिकारी म्हटलं, शेतकऱ्यांची जेवढी टवाळी करता येईल तेवढी सगळं काही त्यांनी केलं आणि आता तर शेतकऱ्याचं कंबरडं मोडलंय. आणि राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील म्हणतात, निवडणुकीमध्ये आम्ही काहीही बोलत असतो, शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय. नाद? मंत्री महोदय, नाद. अहो नाद कशाला म्हणतात हो मंत्री महोदय? बाईचा नाद, तमाशाचा नाद, दारूचा नाद, कुणाला जुगार खेळायचा नाद. निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन देता, शेतकरी मरायला लागला तर तुम्ही त्याला नाद म्हणता? माणूस म्हणून तरी काही संवेदना शिल्लक राहिल्या आहे की नाही तुमच्याजवळ? कर्जमाफीचे आश्वासनं देऊन मतं मागता आणि शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली तर त्याला नाद म्हणता. नाद या शब्दाचा अर्थ चैन असा होतो मंत्री महोदय, चैन. मग कर्जमाफी ही शेतकऱ्यांची चैन आहे काय? सगळ्याच बाजूनी शेतकऱ्यावर आभाळ कोसळलंय म्हणून तो सरकारच्या दारामध्ये याचना करीत उभा आहे. त्याला नाद लागला म्हणून तो तुमच्या दारात उभा नाहीये. त्याला नाद लागला म्हणून तुम्ही त्याची थट्टा करता, टिंगल टवाळी करता. सरकारमधील एक मंत्री असं बोलतो, यातून सरकारची एकूण मानसिकता काय आहे हे कळून चुकतं मित्रांनो. बाबासाहेब पाटील हे सहकार मंत्री आहेतच, पण ते एक कारखानदारही आहेत. कारखानदारांना सरकारकडून शेकडो कोटींची थक हमी दिली जाते, मग याला सुद्धा कारखानदारांचा नाद म्हणायचं का? अशा प्रकारची बेजबाबदार विधानं म्हणजे पोटातलं ओठावर आलसो असं म्हणायचं का?
कर्जमाफीच्या आश्वासनापासून दूर पळण्याचा तर हा प्रकार नाही ना. कर्जमाफीचं आश्वासन हे फक्त निवडणुकीपुरतं होतं, आता ते विसरून जा हे सांगण्याचा तर हा प्रयत्न होत नाही ना. आणि मग असंच असेल तर यांच्यावर विश्वास ठेवायचा तरी कसा? जाहीरपणे हे सांगत आहेत, निवडणूक जिंकण्यासाठी आम्ही काहीही बोलत असतो, काहीही. मग आता यापुढं मतांची भीक मागण्यासाठी दारात आल्यावर शेतकऱ्यांनी हातात रुमणं घ्यायला हवं. शेतकऱ्यांची अशी खिल्ली उडवण्यासाठी यांना मंत्रिपद दिलं आहे काय? आश्वासनं देतात, खोटं बोलतात. शेतकऱ्याच्या काळजातला झालेल्या जखमावर फुंकर मारण्याऐवजी खपली काढून त्यावर मीठ चोळतात, मीठ. अहो खरं तर खिल्ली या मंत्र्यांची उडवायला पाहिजे, या सरकारची उडवायला पाहिजे. अशा मंत्र्यांना लागलेल्या राजकीय नादाची धिंड काढली पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय म्हणे. वा रे राजकारण, वा रे सरकार, वा रे सहकार मंत्री. मित्रांनो, तुम्ही काय म्हणाल अशा बेताल मंत्र्यांना जरूर सांगा, तुमच्या मनातल्या भावना जरूर व्यक्त करा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.